महाराष्ट्रात विधानसभा संदर्भात बि आर एस पक्ष प्रमुखांशी चर्चा करणार शंकर अण्णा धोंडगे यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्रात ऑक्टोबर महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसंबंधात भारत राष्ट्र समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य के. चंद्रशेखरराव यांच्यासोबत आठवड्याभरात चर्चा करून पुढील धोरण ठरवण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी नेते माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी परिवाराच्या वतीने त्यांच्या सहकारी मित्र परिवार व हितचिंतकासाठी आयोजित रसाळी कार्यक्रमाच्या निमित्ताने झालेल्या औपचारिक चर्चेत पत्रकारांना दिली.
कि किती वर्ष किती वर्षापासून हा उपक्रम राबवला जातो, काय सांगाल तुम्ही?
जवळपास एकोणीसशे पंच्याऐंशीपासून हा रसाळीचा आमचा कौटुंबिक कार्यक्रम असतो आणि व्यापक प्रमाणात असतो. जवळपास कंधार आणि लोहा क्षेत्रातील जी आमचे कार्यकर्ते, पाहुणे, मित्र, तीनशे चारशे गावातले जी काही सहकारी मित्र आहेत या सगळ्यांना बोलावून आम्ही हा रसाळीचा कार्यक्रम कौटुंबिक करतो. विशेषतः बाचोटी हे गाव आंब्यासाठी अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून मशहूर आहे. निजाम पारितोषिक मिळालं होतं. ही या भागातली जमीन आंब्या पिकासाठी चांगली आहे, पोषक आहे आणि आमच्याकडे आमच्या कुटुंबामध्ये जवळपास शंभर एकर केशर आंब्याची ही सोळा सतरा वर्षापासूनची जुनी बाग आहे आणि जुनी जुन्याही खूप मोठी बाग आहे. ते आंब्याला मशहूर असल्यामुळं वडिलोपार्जित एक आमची पद्धत होती की पाहुण्या रावळ्यांना बोलवून पुरणपोळी रसाळीचं जेवण घालायचं आणि तीच तीच परंपरा आमच्या कुटुंबाने आजपर्यंत कायम ठेवलेली आहे. आणि त्या अनुषंगाने मग भेटीगाठी सगळे आमचे सहकारी, राजकीय कार्यकर्ते, सर्व मित्र आणि आमचे कार्यकर्ते, आमचे सहकारी सगळे चळवळीतलेही मित्र सगळे या निमित्ताने एकत्र येतात. सहसा पेरणीच्या आधी एक ते सात जूनच्या दरम्यान हा रसाळीचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला असतो. आणि यानंतर आमचे सगळी कार्यकर्ते किंवा सहकारी मित्र हे शेतीशी संबंधित असल्यामुळे आता इथून पुढे सगळे शेतीचे पेरणी टुपणीची कामं लागतात आणि ते कामाला महिना दोन महिने कामाला गुंततात. बऱ्याच वेळेला रसाळीच्या निमित्तानं राजकीय इव्हेंट बी अनेक वेळेला झाला, पण यावेळी आमच्या कुटुंबानं ठरवलं की यावेळी अगदी कौटुंबिकच हा कार्यक्रम असला पाहिजे. बाकी तुम्हाला काही राजकीय भूमिका वगैरे तुमचं काय असेल तर नंतर कार्यक्रम तुम्ही आयोजित करू शकता, पण आज मात्र रसाळीचंच निमित्त करून हा कार्यक्रम. तर सर्वसाधारण या क्षेत्रातले हजारो कार्यकर्ते आमचे या दिवसभरात कार्यक्रमाला येतात.
आणि शुभेच्छा देऊ.
सर, काही दिवसावरच विधानसभा येऊन ठेपलेली आहे, काय तयारी आहे आणि काय सांगाल?
बी आर एसची काय भूमिका राहील? बी आर एसची काय तयारी आहे?
मी राजकीय नका म्हणून बोलतो ना.
नाही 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 आमची
फक्त बाईट.
नाही, काही नाही. या पुढल्या आठवड्यात आमची पक्षाच्या प्रमुखासोबत चर्चा आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभा यांची सगळी रणनीती आम्ही तय करू, ठरवू आणि या महिन्याच्या शेवटपर्यंत राज्याच्या विधानसभा आम्ही लढवण्याचं जे धोरण आहे महाराष्ट्रातले सगळे आमचे कार्यकर्ते एकत्रित मेळावा घेऊन आम्ही जाहीर करू.
प्लॅन बी आहे का काही की रा- याच्यामध्ये B R S B बी आर एसला जास्त मतदान पडलं नाही, लोकांनी नाकारलं आहे, तर दुसरा काय प्लॅन बी आहे का आपल्याकडे?
plan बी नाही, ए नाही, नाही नाही तिकडं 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 असेल, तिकडं नाकारलेलं असेल त्या पक्षाच्या नेत्याचं आणि पक्षाचं काम चांगलं आहे. पक्षाच्या नेत्याने जर महाराष्ट्रामध्ये विधानसभा लढवायची भूमिका सार्वत्रिक घेतली तर आम्ही चांगले म्हणजे अगदी जोरशोरशी त्या निवडणुका लढू आणि महाराष्ट्रामध्ये त्या विचाराला, त्यांच्या कार्याला मान्यता आहे.
पुन्हा घर वापसीची चर्चा काही ठिकाणी होत आहे, काय वाटतं तुम्हाला, होईल का?
चर्चा काही होत असतात, पण काही असेल तरी आमचा पक्ष चांगला आहे. जे पक्षाचे सुप्रीमो काय भूमिका घेतात त्याच्यावर महाराष्ट्राची उद्याची रणनीती अवलंबून.
म्हणजे बी आर एसमध्येच राहणार?
पक्षाची रणनीती उद्या आठवड्यात काय ठरेल महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही तुम्हाला कळवू.
आत्ताच लोकसभेच्या निकाल हाती लागले आहेत. महाराष्ट्राचं राजकारणचे समीकरण बदललेत, काय वाटते आपल्याला?
काही समीकरण नाही, लोकांच्या मनात होतं, लोकांनी मनासारखं केलंय आणि विधानसभेतही तेच होणार आहे. तुम्ही त्याचा आता हे आमचा घरगुती कार्यक्रम आहे, त्याला राजकीय.